सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी एक लाईक दत्त माझासाठी. माऊलींनो, आपण आजपर्यंत माझ्या चॅनलला खूप छान प्रतिसाद दिलाय नि देताय. यापुढे सुद्धा आपला असाच प्रतिसाद या दिगंबरा दिगंबरा श्री पादवल्लभ दिगंबरा या चॅनलला नक्कीच मिळेल अशी दत्तचरणी प्रार्थना. माऊलींनो, आपल्याला माहिती आहे की चातुर्मास सुरू झालेला आहे आणि चातुर्मासात आपण व्रतवैकल्य नियम, पथ्ये वगैरे पाळतो. तर हे व्रतवैकल्य नियम आपण का पाळावेत त्याची माहिती आज आपण पाहूयात. आषाढी एकादशीला विष्णू क्षीरसागरात प्रस्थान करून त्यांच्या शेषनागावर निद्रा घेतात. त्यामुळे आषाढी एकादशीलाच पद्मा एकादशी असे सुद्धा म्हणले जाते. तर आषाढी एकादशीपासून सुरू झालेल्या ह्या 4 महिन्याचा चातुर्मास म्हणजे हा देवतांच्या निद्रेचा काळ असल्यामुळे या काळात सर्वांचे वाईट दुष्टशक्तींपासून रक्षण व्हावे या उद्देशाने सर्वजण चातुर्मासात दान, विधीत, व्रते, तप करतात. तसेच या काळात बऱ्याच ठिकाणी सप्ताहांचे व सत्यनारायणाच्या पूजेचे देखील आयोजन केले जाते. अशा या चातुर्मासाचे महत्त्व बऱ्याचशा ग्रंथात जसे की देवलस्मृती, गार्ग्यस्मृती, धर्मसिंधू, कार्तिक महात्म्य, स्कंदपुराण, निर्णय सिंधू, भविष्यपुराण या ग्रंथात चातुर्मासाचे महत्त्व सांगितले आहे. तसेच हा हिंदू धर्माच्या सर्व पवित्र सणांचा काळ आहे, जसे की श्रावणात महिलांचे मंगळागौर, ज्योतिपूजन, श्रावणी सोमवार, ऋषीपंचमी, गणपती उत्सव, गौरीपूजन, दसरा व दिवाळी अशा प्रकारे हा काळ अतिशय धार्मिक व सात्विक वातावरणाचा असा आहे. या 4 महिन्यांमध्ये आपण कांदा, वांगी, लसूण या गोष्टी वर्ज्य करतो. या पदार्थांनी या काळात आरोग्यास हानी होऊ शकते. त्यामुळे पूर्वजांनी अतिशय विचार करून ही तत्वे पाळावयास आपल्याला सांगितले आहेत. भगवान विष्णूंच्या निद्रेचा काळ असल्यामुळे या काळात विवाह, उपनयन किंवा नामकरण असे कुठलेच शुभ कार्य या काळात केले जात नाहीत. या काळात खाण्यापिण्याचेही विशेष नियम आपण पाळले पाहिजेत, जसे की तळलेले अन्न खाऊ नये, दही, दूध, साखर, मसालेदार अन्न, हिरव्या पालेभाज्या, वांगी, कांदा इत्यादी खाणे निषिद्ध मानले जाते. या काळात विष्णू सहस्त्रनाम वाचावे, पूजापाठ व धार्मिक कर्म करावे, कमी बोलावे. चातुर्मासात दानास खूपच अनन्यसाधारण महत्त्व आहे. चातुर्मासात पशुपक्ष्यांना, गरिबांना खाऊ घालावे, गरजू लोकांना खाऊ घालावे, गरीब गरजू लोकांना कपड्याचे दान करावे. आपल्या नजीकच्या मंदिरात दीप लावावा, स्वच्छ वाहत्या पाण्यात दिवा सोडावा. ज्या मंदिरामध्ये आपण नित्याने दर्शनास जाता तिथे त्या मंदिरात सेवा करावी. तसेच चातुर्मासामध्ये एका भांड्यामध्ये तेल टाकून त्यात स्वतःचा चेहरा पाहावा व नंतर ते तेल आपल्या नजीकच्या किंवा गावातल्या शनी मंदिरात दान द्यावे.
त्याचप्रमाणे चातुर्मासात ध्यानधारणेस व योगासनासी अवश्य प्राधान्य द्यावे व सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे माणुसकीचा धर्म. माणुसकीचा धर्म सर्वांनी जपावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.